सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता फक्त 2 कागदपत्र बैल खरेदीसाठी मिळणार तुम्हाला तब्बल 50,000 रुपये. आजच अनुदान मिळवा, आजच अर्ज करा. 2026 करिता ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर यामध्ये बैल खरेदीसाठी तर यामध्ये कोण पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम बैल खरेदी करण्यासाठी जे काही 50,000 रुपयाचे जे काही अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे, यामध्ये कोण पात्र आहे, किती पैसे मिळतात, फक्त 2 कागदपत्र कोणते इथं लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, पैसे कधी मिळतील याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये ही जी योजना आहे राज्य शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी चालवली जाते. ज्यांच्याकडे बैल नाहीत तर असे जुने बैल आहेत तर अशांसाठी नवीन खरेदी बैला खरेदी करण्यासाठी जे की अनुदान तुम्हाला इथे या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. तर यामध्ये तुम्हाला शेतीसाठी बैलजोडी उपलब्ध करून देणे, छोट्या व मध्यम शेतकऱ्यांना मदत होईल, शेताचा खर्च कमी करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर आता यामध्ये जे काही पात्र कोण आहेत ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये जे काही शेतकरी पात्र आहेत तर यामध्ये शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, स्वतःच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे, याआधी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, त्यानंतर बैल शेतीसाठी वापरण्यात येणार असावा. म्हणजे बरेच शेतकरी बरेच लोक काय करतात की बैल घेतात आणि विकून टाकतात, तर तशांसाठी नाही आहे. काही जिल्ह्यांमध्ये SC ST अल्पभूधारकासाठी प्राधान्य इथं राहते. तर यामध्ये महाराष्ट्राचा रहिवासी तुमच्या सातबारा आणि 8 तुम्हाला इथं लागणार आहे. तर यामध्ये यासाठी इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रामध्ये तुमच्याकडे सातबारा, आधार कार्ड, काही ठिकाणी जे काही बैल खरेदीची पावती तुम्हाला इथं लागणार आहे. दोनच कागदपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. यामध्ये सातबारा आणि आधार कार्ड. ज्यांना कोणाला बैल खरेदी अनुदान योजना 50,000 रुपये मिळवायचे असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता बरेच जणांचे प्रश्न असतील की इथं जे की पैसे आहेत ते इथं कधी मिळतील, तर अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. बैल खरेदी झाल्याच्या नंतर थेट DBTच्या माध्यमातून, कशाच्या माध्यमातून, DBTच्या माध्यमातून पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाते. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं स्टार्टेड म्हणजे सुरू झालेले आहे, तर यामध्ये सर्वप्रथम येथे अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे. तर यामध्ये 50,000 रुपये किती मिळते, 50,000चे जे काही अनुदान या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, परभणी झाल्यानंतर आपला इथे जिल्हा हिंगोली, कोणता जिल्हा, हिंगोली. तर या 15 जिल्ह्यांमध्ये जे काही अर्ज जे काही इथं सुरू झालेले आहे, काय झालेलं आहे, सुरू झालेले आहे. तर लगेच तुम्ही तपासा की तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुरू झाले की नाही.
तर यामध्ये आपण पाहिलेलं आहे अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली. त्यानंतर जे ते यामध्ये आपलं नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ. तर या 23 जिल्ह्यात काय अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला 50,000 रुपये मिळवायचे असतील तर अशांनी लगेच अर्ज करा आणि मिळवा. तर यामध्ये जे की ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज इथं सुरू झालेले आहे. काही ठिकाणी जे काही कोटा उपलब्ध आहे, काय आहे, कोटा उपलब्ध आहे, तर काही ठिकाणी इथं कोटा उपलब्ध नाही, म्हणजे इथं टाईम लागणार आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पेंडिंग जिल्हे आहे, तर यामध्ये कोणकोणते पेंडिंग जिल्हे आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया. तर हे जिल्हे काय आहे यामध्ये पेंडिंग जिल्हे आहे. तर या जिल्ह्यांमध्ये काय आहे, टाईम लागणार आहे. काय लागणार आहे, टाईम लागणार आहे. त्यानंतर हे 32 जिल्हे तर आतापर्यंत झालेले आपण जे काही बघितलेले आहे 32 जिल्हे. तर हे जे काही जिल्हे आहे पेंडिंग आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया हे काय आहे, पेंडिंग आहे. नंतर येते आता यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, मुंबई उपनगर, मुंबई शहर. तर आता काही जिल्ह्यामध्ये बाकी आहे, काय आहे, पेंडिंग आहे. काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे, काय आहे, सुरू झालेले अर्ज. तर आता यामध्ये आता GRची इथं वाट पाहिजे, काय पाहिजे आहे, GRची इथं GR येणं अधिक बाकी राहिलेले आहे, लवकरच जे काही सुरू होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये पेंडिंग जिल्हे, तर त्यामध्ये तालुका असेल, कृषी अधिकारी असेल, तर यांच्याशी संपर्क साधा. यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट येते ते आता आपल्याला जो आहे यामध्ये अर्ज कसा करायचा, तर यामध्ये तुम्ही सर्वप्रथम तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा पंचायत समिती किंवा कृषी सहाय्यक, ग्रामसेवक तर यांच्याशी माहिती काढा की या योजनेबद्दल. तर आता बरेच जणांना माहिती नसते, तर तुम्ही माहिती काढा. यामध्ये तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा पंचायत समितीशी संपर्क साधा, ज्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल त्या योजनेची. त्यानंतर ऑनलाईन देखील तुम्ही अर्ज सादर करू शकता. कशा पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने. तर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर जे काही बघायला मिळेल या योजनेबद्दल माहिती. त्यानंतर इथं योग्य ती माहिती भरायची आहे, कागदपत्र अपलोड करायचे आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की सांगायचं आहे, जे की तुमच्या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झाले की नाही. त्यानंतर अनुदान मिळवण्याची अचूक प्रक्रिया कोणती आहे ते आपण इथं पाहणार आहे. शेतकरी अर्ज भरतो, त्यानंतर कृषी सहाय्यकडून जे काही तपासणी होते, अर्ज तालुका स्तरावर मंजूर होते, बैल खरेदी करतो, त्यानंतर बैल पावती, फोटो, जे काही अंतिम मंजुरी झाल्यानंतर थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं पाठवले जाते. जे की 50,000ची जी काही रक्कम आहे 50,000 रुपये हे तुम्हाला जमा केल्या जाते तुमच्या खात्यामध्ये. तर बरेच जणांचे प्रश्न असतील की आता अनुदान का बदलते? तर यामध्ये अनुदानमध्ये SC असेल, ST असेल, बैल जात, त्यानंतर शासनाचा जो काही GR आहे, तर जे की इतर मागासवर्गीय, तर त्यामध्ये जे की कोणाला 40,000 रुपये अनुदान मिळते, तर कोणा जणाला जे आहे यामध्ये 50,000 रुपये, हे कास्टनुसार यामध्ये बदल होते. तर आता बैल खरेदी करत असताना जे की अनुदान मिळते का, यामध्ये एक बैल जर असेल तर अनुदान तुम्हाला मिळते का? तर नाही, बैलजोडी आवश्यक आहे, जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यामध्ये कर्ज काढून बैल घेतला तर चालते का? तर हो, काहीच हरकत नाही. महिला शेतकरी पात्र आहेत का? तर या ज्यांच्या नावावर जमीन असेल, का असेल, सातबारा असेल तर यासाठी पात्र राहणार आहे. तर लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करा व या संपूर्ण योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये माहिती, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा आपण लवकरच चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.